महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर, कॅगचा धक्कादायक अहवाल. राष्ट्रीय आरोग्य धोरणानुसार राज्याच्या एकूण अर्थसंकल्पाच्या आठ टक्के निधी सार्वजनिक आरोग्यावर खर्च होणे अपेक्षित असतानाही राज्यात केवळ चार पॉईंट एक्क्याण्णव टक्के निधी खर्च केला जातोय. कॅगने सादर केलेल्या अहवालानंतर विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय. महाराष्ट्रातील आरोग्य विभाग आजारी असल्याचा टोला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी लगावलाय. कॅगने सादर केलेल्या अहवालातून महाराष्ट्रातील आरोग्य व्यवस्थेबाबतची अनास्था उघड झाली आहे. वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य विभागात डॉक्टर, नर्स आणि पॅरामेडिकल स्टाफ पकडून सत्तावीस टक्के जागा रिक्त आहेत. राज्याच्या आरोग्य विभागात सत्तावीस टक्के डॉक्टरांच्या जागा रिक्त आहेत. पस्तीस टक्के जागा नर्स आणि एकतीस टक्के जागा या पॅरामेडिकल स्टाफच्या रिक्त आहेत. आयुष महाविद्यालये आणि रुग्णालयांमध्ये एकवीस टक्के डॉक्टर, सत्तावन्न टक्के परिचारिका आणि निमवैद्यकीय संवर्गात पंचावन्न टक्के पदं रिक्त आहेत. दरम्यान सादर केलेल्या अहवालातून कॅगने प्रशासनाला काही निर्देश देखील दिले आहेत. मनुष्यबळ, औषधी द्रव्ये, औषधे, उपकरणांची उपलब्धता आणि आरोग्य सेवेच्या पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात अबाध आहे. लोकसंख्येच्या निकषानुसार राज्यात एक लाख पंचवीस हजार चारशे अकरा डॉक्टरांची आवश्यकता आहे. त्यामुळे आरोग्य विभागातील पदे तातडीने भरावीत, लोकसंख्येचा विचार करून पदवाढ करावी, आरोग्य विभागासाठी निधी उपलब्ध करून देण्याचे निर्देश कॅगने दिले आहेत. तसेच सार्वजनिक आरोग्य व्यवस्था अधिकाधिक सक्षम करण्यावर भर देण्याची शिफारस करण्यात आली आहे.